हॅलो, कसे आहात बाळांनो? मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गणित भाग 1 मधील दोन चलातील रेषीय समीकरणे संकीर्ण प्रश्न संग्रह 1 मधील शेवटचं शाब्दिक उदाहरण पाहणार आहोत बाळांनो, आणि ते आपल्याला 4 मार्क्स मिळवून देणार आहे आणि थोडं कन्फ्युजन म्हणजे थोडं गोंधळ वाढवणार सुद्धा आहे. चला तर मग हे गणित काय दिले, कसं दिलं आणि कसं सोडवायचंय हे पाहायचंय. आणि हे मी शिकवलेलं सगळं यांना आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बाळांनो. चला तर मग काय सांगितलंय, एका रस्त्यावर ए आणि बी ही दोन ठिकाणे आहेत, त्यातील अंतर किती आहे? 30 किमी आहे. हमीद मोटरसायकलने ए पासून बी च्या दिशेने जाण्यास निघतो, त्यावेळी जोसेफ मोटरसायकलने ए पासून बी च्या दिशेने जाण्यास निघतो. म्हणजे दोघेही एकमेकाकडे येत आहेत, दोघेही एकमेकाकडे येत आहेत. ते कधी भेटतात एकमेकांना? 20 मिनिटात भेटतात बाळांनो. अंतर किलोमीटर मध्ये दिलेलं आहे, वेळ मिनिटात दिलेली आहे, तेव्हा मिनिटाचं तासात रूपांतर करून घ्यावं लागणार, हे पहिलं लक्षात असू द्या. जोसेफ जर त्याच वेळी निघून विरुद्ध दिशेने गेला असता तर त्याला हमीद 3 तासांनी भेटला असता. ज्या वेळेला दोघं एकमेकांकडे येतात तेव्हा 20 मिनिटात भेटतात, मात्र दोघंही एकाच दिशेने जायला निघतात तेव्हा 3 तासांनी भेटतात. म्हणजे सांगितलं 3 तासांनी भेटला असता. पहिली अट, पहिली काय आणि दुसरी अट हे समजावून घेणं गरजेचं आहे बाळांनो. दोघं एकमेकाकडे जायला निघतात आणि भेटतात म्हणजे अंतर आहे, वेळ आहे आणि वेग हा मानायला हवा. अंतर, वेग, वेळ याच्याशी संबंधित पहिली अट, दुसरी पण वेग, वेळ आणि अंतर याच्याशी संबंधित दुसरी अट. याच्यामध्ये सेम काय आहे तर डिस्टन्स, अंतर किती किलोमीटरचं? 30 किलोमीटरचं. फक्त बदल कशामध्ये दिलेला आहे? वेळ. आणि दोघांचाही वेग मोटरसायकलचा वेगवेगळा असणार आहे. वेळ दिलेली आहे, मानावं काय लागणार आहे इथं? वेग. बघा इथं आपल्याला काय काढायला सांगितलंय तर प्रत्येकाचा प्रवासाचा वेग किती. अहमदचा मोटरसायकलचा ताशी वेग मांडणं गरजेचं आहे. उत्तर इथं सोडवायला चालू करूया. काय म्हणूया? हमीदचा अमितचा मोटरसायकलचा ताशी वेग एक्स किमी पर तास, एक्स किमी पर तास. तर दुसरा कोण आहे? जोसेफ. मग जोसेफचा मोटरसायकलचा ताशी वेग काय म्हणायचं? वाय किमी पर अवर असा म्हणायचं. अंतर किती आहे आपल्याला माहिती आहे. अंतर भागिले वेग, वेग बरोबर काय आहे? वेळ. या सूत्राचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये वेळ दिलेली, अंतर आणि वेग, अंतर सेम आहे. मग काय करूया? वेळ गुणिले वेग बरोबर काय येणार आहे? अंतर. हे असं सूत्र तयार करून घेऊया आणि या सूत्रानुसार पहिली अट आणि दुसरी अट तयार करून घेऊया बाळांनो. बघा, जोसेफचा मोटरसायकलचा ताशी वेग वाय किलोमीटर आहे. मग दोघं किती मिनिटात भेटतात? 20 20 मिनिटाचं पहिली अट इथं काढून घेऊया. हे 30 किमी अंतर आहे. किती? 30 किलोमीटर. इथं कोण आहे? अमित. इथं कोण आहे? जोसेफ. हे एकमेकाकडे काय निघतात? यायला निघतात. भेटतात किती? 20 मिनिटात. किती भेटतात? 20 मिनिटात एकमेकांना भेटतात. इथं कुठंतरी मध्य असणार, तिथं भेटतात 20 मिनिटामध्ये इथं या ठिकाणी. मग बघा, अमितचा मोटरसायकलीचा तासी वेग एक्स मांडलेला आहे आणि जोसेफचा मोटरसायकलचा वेग ताशी वाय किलोमीटर मांडलेला आहे. बघा, मग काय करायचं याच्यामध्ये? वेग गुणिले वेळ बरोबर अंतर. वेग किती आहे? अमितचा वेग एकमेकाकडे येत आहे म्हणजे अंतर कमी होत आहे, प्लस दोघं एकमेकाकडे येत आहे. वाढत असल्यावर मायनस होतं, प्लस म्हणजे क्लोज येत असतील तर प्लस. म्हणजे कसं होणार बघा, अमितचा वेग अहमदचा ताशी वेग एक्स किमी आहे. मग वेळ किती आहे? पहिली अट, पहिली अट. वेग किती आहे बाळांनो? वेळ किती लागलेला आहे? 20 मिनिटं. तासात रूपांतर करायला काय करायचं? 60 भागायचं, इथं एक्स येणार, प्लस 20 छेद 60 वाय लागलेला, सॉरी अंतर किती आहे? 30 किलोमीटर. म्हणजे 20 एके 20, 20 त्रिक 60, 20 एके 20, 20 त्रिक 60, 20 एके 20, 20 त्रिक 60. 1 छेद 3 एक्स अधिक 1 छेद 3 वाय बरोबर 30. समीकरणाच्या दोबा 3 ने काय करायचंय? गुणू. 3 ने गुणल्यानंतर 1 छेद 3 एक्स गुणिले 3 अधिक 1 छेद 3 वाय गुणिले 3 आणि 30 गुणिले 3. हे 3 ला हे 3 काय होतील? निघून जातील. ह्या 3 ला 3 निघून जातील. इथे राहिला एक्स प्लस वाय बरोबर 90. हे काय मिळालं आपल्याला? समीकरण नंबर 1. समीकरण नंबर 1 मिळालं ना? हे कळालं असेल तुम्हाला. आता आपल्याला काय करायचंय? समीकरण नंबर 2, दुसरं समीकरण मिळवायचं आहे, कारण हे पुसलं तर दुसरी अट त्याच्यामध्ये आहे. म्हणून समीकरण नंबर 1 मिळालं म्हणून वरचं सगळं काय करूया? पुसून घेऊया. आता बघा, दुसऱ्या अटीसाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे? जोसेफ जर त्याच वेळी निघून, म्हणजेच हे दोन ठिकाण आहेत, हे 30 मीटर अंतर आहे, हे 30 मीटर अंतर आहे, हा इकडं जातो म्हणतोय, हा पण इकडं जातोय, आणि किती वेळाने भेटणार? 3 तासांनी भेटणार. दोघेही एकाच दिशेने गेलेले आहेत. त्यावेळी निघून विरुद्ध दिशेने गेला असता तर कोण? जोसेफ. म्हणजे हा पुढे जाणार, हा त्याच्या पाठीमागून जातो, म्हणजे दोघांतलं अंतर वाढत जाते, म्हणजे मायनस होत जाते. अर्थात हे इथं भेटतात. किती तासांनी भेटतात? 3 तास. 3 तासांनी भेटतात. अंतर किती आहे? 30 किलोमीटरच धरलं पाहिजे, कारण पुढचं तो किती किलोमीटर गेला असं सांगितलं असतं पुढं तर तो 30 मध्ये ऍड केला असतं, परंतु दिलेलं नाही. बघा, मग इथं काय करायचं? दुसरी अट, दुसरी अट, दुसरी अट लिहिताना वेग गुणिले वेळ. वेग किती आहे? एक्सच आहे, अहमदचा वेग एक्सच आहे. वेळ किती लागला? 3 तास, म्हणून 3x अधिक 3y बरोबर काय आलं? 30.
समीकरणाच्या दोन्ही बाजूस समीकरणाच्या दोबा 3 ने भागू. 3 ने भागल्यानंतर काय येणार? 3x छेद 3 अधिक 3y छेद 3 बरोबर 30 भागिले 3. इथं x राहिले, 3 ला 3 गेले, 3 10 30. सॉरी, इथं वजा येणार कारण अंतर वाढत चाललेलं आहे. वजा किती येणार? 10. हे काय मिळालं? समीकरण नंबर 2. म्हटल्यानंतर इथं प्लस आणि इथं मायनस काय करावी लागणार समीकरण 1 व 2 यांची. आता आपल्याला हे दिलेलं गणित पुसलं तर चालेल, कारण दोन्ही अटी मिळवून समीकरण आपण मिळवलेली आहेत. पहिलं समीकरण फक्त आता वेग काढायचा राहिलंय. आता समीकरण 1 व 2 यांची बेरीज. समीकरण 1 व 2 यांची बेरीज. समीकरण 1 x अधिक y बरोबर 90, समीकरण 2 x वजा y बरोबर 10. y ला y गेले, x आणि x 2 x, इथं 100, म्हणून x बरोबर 100 छेद 2, म्हणून x बरोबर किती आलं? 50. आता ही किंमत काय करायची आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. X बरोबर 50, x बरोबर 50 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. पहिलं समीकरण कोणतं आहे? X अधिक y बरोबर 90, x बरोबर 50 अधिक y बरोबर 90, म्हणून y बरोबर 90 वजा 50, म्हणून y बरोबर किती आले? 40. मग आता वेग लिहिता येईल ना, अमितचा वेग पहिला जोसेफचा, म्हणून अमितचा तासी वेग, अमितच्या मोटरसायकलीचा, अमितच्या मोटरसायकलीचा ताशी वेग किती होता? 50 किमी पर आवर, 50 किमी पर तास. तर जोसेफच्या मोटरसायकलीचा ताशी वेग किती आला? 40 किमी पर तास. हे वरचंच खाली लिहायचंय म्हणून ते डॉट डॉट मारलेले आहेत. अशा प्रकारे बाळांनो आपल्याला किती मार्क्स मिळाले? 4 मार्क्स. कारण अटी समजून घेणं फार गरजेचं आहे. अटी समजल्या की आपल्याला समीकरण तयार करता येतात. समीकरण मिळाली की उत्तर सहज मिळते.
चला तर मग अभ्यास करा. प्रॅक्टिसने हे सर्व काही जमतं. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. Thank you बाळांनो.